नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं ANEETYA ARTS या आपल्या चॅनलला. आज मी ही ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघा, माझी लांबी जी आहे ती 13.5 इंच आहे. मी थोडी एक्स्ट्राच घेतली आहे आणि मला गळा जो डीप आहे गोल तो मला 9.5 इंच टाकायचा आहे आणि खाली जो आपण त्रिकोण घेतला आहे तो 2.5 इंचापर्यंत टाकायचा आहे. तर त्यासाठी आपला पूर्ण गळा होईल 12.5 इंचाचा. तर आपल्याला पहिले मार्किंग करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर मी खाली जी आपली पट्टी उरते तेवढी ती कटिंग करून घेतली आणि त्याच मापाने जो आपला मेन ब्लाऊज पीस आहे ती पण करून घेतलेली आहे. आता आपल्याला जो कट करून घेतलेला आहे भाग तो सरळ ठेवायचा आहे आणि जो आपला अस्तरचा आहे तो पण सरळ ठेवायचा आहे. मार्किंग दोन्ही साईडने उमटेल अशा पद्धतीने करायची. आता जो गोल गळा आहे आणि खाली त्रिकोण आहे त्याला शिलाई करून घ्यायची आहे. दोन्ही भाग वेगळे वेगळे करायचे आहे. आता आपल्याला छोटे छोटे कट देऊन द्यायचे आहे. कट करताना लक्षात ठेवायचं आहे की आपली जी शिलाई आहे ती कट नाही झाली पाहिजे. शिलाईच्या आतमधूनच आपल्याला कट द्यायचे आहे. आणि आता आपल्याला कापड सरळ करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे काही नोकिली वस्तू असेल तर त्याने आपले कोन वगैरे काढून घ्यायचे आहे. असेच रोज नवनवीन ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपल्याला दोन्ही पार्ट हाताने प्रेस करून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि अस्तरला जोडून घ्यायचं आहे. जो मेन ब्लाऊजचा कापड आहे तो अस्तरला जोडून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्रा आहे आपल्याकडे उरलेला त्याला आपण कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करायचा आहे, अस्तर कट नाही झाला पाहिजे, फक्त जो एक्स्ट्रा कापड आहे तोच कट करायचा आहे. दोन्ही पार्टचे जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून रेडी करून घ्यायचं आहे आपल्याला. ज्यांना कोणाला खूप जास्त लेस डोरी आवडत नसेल तर त्यांच्यासाठी खूप छान डिझाईन आहे ही. सिंपल आणि सोबर खूप सुंदर दिसते ब्लाऊज डिझाईन. जर तुमची काठापदराची साडी असेल त्याला पण खूप छान दिसते. आता बघा, मी दोन्ही पार्ट रेडी करून घेतले आहे. एक्स्ट्रा धागा वगैरे कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जी आपली पायपिंग लावून तयार केलेली खालची जी पट्टी आहे, आता मी आधीच याला पायपिंग लावून ठेवली होती आणि अस्तरला जॉईन करून घेतलेलं आहे, तर ती व्यवस्थित ठेवून बघायची आहे. आता एक वेळेस आपल्याला आपली जी लांबी आहे ती चेक करून घ्यायची आहे. जेव्हा आपण जॉईन करतो तेव्हा ती मागे पुढे होऊ शकते. खालची पट्टी जॉईन करून आता आपल्याला टक्स टाकायची आहे. टक्स टाकून झाल्यानंतर कमरेची पट्टी लावून घेतलेली आहे. माझा ब्लाऊज शिवून रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता कटोरीचं ब्लाऊज आहे हे आणि बॅक साईडला अशा पद्धतीने येईल. खूप सिंपल आणि सुंदर डिझाईन आहे ही. शिवायला थोडी अवघड आहे, पण एकदा जर तुम्ही शिवून बघितलं तर तुम्हाला नक्कीच येईल आणि दिसायला पण खूप छान दिसते. जास्त काही लेस वगैरे यूज नाही होत याच्यामध्ये. कशी वाटली डिझाईन नक्कीच कमेंटमध्ये सांगा.